महाविकास आघाडीच्या वतीने या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे महाविकास आघाडीचे वेगवेगळे उमेदवार रिंगणात आहेत आणि अशा वेळेला महायुतीच्या काही लोकांकडून खोडसाव प्रचार चालू आहे हे खोरसावपणे जाणीवपूर्वक एकाच नावाचे दोन दोन तीन तीन अशा सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत अशाच गोष्टी वडगाव शेरी विधानसभा घडवून आणण्याचा प्रयत्न केला हे आमच्या निदर्शनास आले आणि आम्ही त्याची तात्काळ निवडणूक आयोगाकडे ही तक्रार केलेली आहे आणि त्याच वेळेला आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातूनही पुन्हा पुन्हा सांगत आहोत की बापू बापूराव तुकाराम पठारे हे महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्रजी पवार साहेब पक्षाचे अधिकृत उमेदवार तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर निवडणूक लढत आहे समोर जे उमेदवार उभे आहेत ते महायुतीचे सुनील टिंगरे सुनील पिंगरेजी यांच्याबद्दल आम्ही वेगळं सांगायची गरज नाही मात्र महाविकास आघाडीच्या वतीने मी आणि सन्मान्य खासदार सुळे या ज्या पत्रका जाहीर सभेमध्ये बोलत होत्या त्या, त्या जाहीर सभेतील मुद्दे घेऊन मला असं कळलं की सुनील पिंगरे यांनी काही नोटिसा इश्यू केल्या आहेत त्यांचा नोटिसा इश्यू करणे हा निर्णय मला थोडासा आत्मघातकी वाटतो कारण त्यांनी हे सगळं करताना जरा आरशात बघावं अंतर्वन स्वतःचं तपासावं आणि त्यांना जे कोणी आजूबाजूला सल्ले देणारे लोक आहेत हे सल्ले देणारे लोक किती आत्मघातकी सल्ले देतात कारण तुम्ही स्वतःहून जर उकरूनच काढलं आहे तर मला तुम्हाला सांगावं लागेल किरसे कार अपघात प्रकरणाला काल तब्बल सहा महिने झाले या सहा महिन्यानंतरही जे दोन जीव या अपघातात गेले त्यांना अजूनही न्याय ना मिळालेला नाही ज्या पुरशे कार अपघात प्रकरणाच्या संबंधाने म्हणजे अगदी देशभर पुणे बदनाम होते की काय अशी परिस्थिती निर्माण झाली पुण्याच्या सिपीनेच आमदारांच्या चौकशी करण्यासाठी गृह मंत्रालयाकडे परवानगी मागितली होती केवळ उपमुख्यमंत्र्यांनी पाठीशी घातलं म्हणून ते वाचले आहेत का नेमका कोणाचा सिपीला फोन आला होता यावर मी बोलायची गरज नाही मला वाटतं यावर मागच्या एका पत्रकार परिषदेमध्ये जाहीरपणे अंजली दमानिया बोलल्या होत्या अंजली दमनिया स्वत तिंगरे यांच्या कार्यालयापर्यंत धडकल्या होत्या तो फोन अजित पवारांचा होता असं अंजली दमानिया म्हणाल्या होत्या हे जरा आम्ही टिंगेंच्या लक्षात आणून घेऊ इच्छितो माझ्याकडे काही पेपरची कात्रणं आहेत या पेपरच्या कात्रणांमध्ये एक पुढारीच कात्रण आहे ही मी पहिल्यांदा जरा सुरुवात केली पाहिजे की या सगळ्या प्रकरणामध्ये आमदार टिंगरेंच नाव काय येतं आणि ते पुन्हा पुन्हा काय येतं अपघात झाल्यानंतर जिथे बिल्डर अगरवालचा मुलगा गेला होता त्या ठिकाणी इंग्रे एवढ्या रात्री काय करत होते इंग्रेंची कुणीही कोंडी करण्याचा प्रयत्न करत नाही पण टिंगरे जी, जी सारवासारव करतात त्यांना याची कल्पना आहे का की हे एका वर्तमानपत्राचे हे लोकमतच हेडिंग आहे गुण से गई सो हौद से नाही आती है याचा अर्थ काय होतो मला वाटतं सुनील टिंगरेजी यांना याचा अर्थ नीटसा कळत असेल की तुम्ही ज्या पद्धतीने पिझ्झा बर्गर घेऊन एका आरोपीसाठी गेला होता यामुळे लोकप्रतिनिधींची कामे ही गरजूंना मदत करण्याची आहे की एखाद्या दोन जीवांना चिरडून मारणाऱ्या माणसाला पोलीस स्टेशन मध्ये जाऊन पिझ्झा बर्गर खाऊ घालण्याची कामं आहेत हे जरा याचं उत्तर आपण दिलं पाहिजे ही लोकमत आणलेली बातमी नाही हे कृपया जरा समजून घ्यावं बरं या सगळ्यांच्या मध्ये जेव्हा रक्ताचे नमुने बदलायचा प्रयत्न म्हणजे आधी पिझ्झा बर्गर घेऊन गे गेले त्याच्यानंतर त्याच्या रक्तामध्ये अल्कोहोल आहे की नाही जो ड्रायव्हिंग करत होता विशाल अगरवाल त्याच्या रक्तामध्ये अल्कोहोल आहे का तो काही ड्रग्ज घेऊन गाडी चालवत होता का यासाठी रक्त तपासणी ही बातमी आहे ही बातमी माझी नाही हे कृपया समजून घ्या आरोपीला चौदा नोव्हेंबर पर्यंतच्या पोलीस कोठडी ठेवण्याचे आदेश होते रक्ताचे नमुने बदलण्यासाठी आरोपींनी मोजलेल्या रकमेचा पोलीस तपास करणार पण हा तपास का थांबवला गेला या तपासाची परवानगी सिपींनी मागितली होती सिपींनी मागितलेली परवानगी ग्रह खात्याने का नाकारली ग्रह खात्याच्या सोबत सत्तेतली पार्टनरशिप ही टिंगरे ज्या पक्षाचे आमदार आहेत त्या पक्षाची पार्टनरशिप आहे हे आम्ही वेगळं सांगायला हवं हो का बर या सगळ्यांच्या मध्ये <coughs> जी काही कार जे अंजस झालेलं आहे की या सगळ्यांच्या मध्ये तो जो मायनर मुलगा आहे त्याच्यासोबत अजून कुणीतरी होत हा दुसरा जो कुणी होता तो कोण होता तो कुणाचा मुलगा होता तो कुठल्या राजकीय नेत्याचा मुलगा होता याचा उलगडा अजूनही का झाला नाही सिपींना जे फोन आले होते ते फोन कोणत्या नेत्याचे होते त्या नेत्यांच्या नावांबद्दल उलगडा का झाला नाही सुनील टिंगरेजी तुम्ही आम्हाला नोटिसा जरूर इश्यू करा पण त्या नोटिसा इश्यू करताना हा हो? दुसरा जो कुणी होता तो कोण होता तो कुणाचा मुलगा होता तो कुठल्या राजकीय नेत्याचा मुलगा होता याचा उलगडा अजूनही का झाला नाही सिपींना जे फोन आले होते ते फोन कोणत्या नेत्याचे होते त्या नेत्यांच्या नावांबद्दल उलगडा नाही तुम्ही आम्हाला जरूर इश्यू करा पण त्या नोटिसा इश्यू करताना काय हे प्रकरण दाबलं जाईल का वर्षेकार अपघात प्रकरणामध्ये तुमचा हात होता ही धबक्या आवाजातली चर्चा काय तुम्ही उघडपणे अमान्य करू शकाल का हे सगळं तपास प्रकरण चालू असताना तुम्ही नेमके कुठे गायब होतात तुम्ही त्यावेळेला पोलिसांच्या आणि माध्यमांच्या समोर काय येत नव्हतात या प्रश्नांची उत्तरं तुम्ही देणार आहात का प्रभात वर्तमानपत्रात आलेली ही बातमी आहे टिंगरे साहेब तुम्ही आम्हाला नोटीस इश्यू करताय जरा ही बातमी बघा आमदार टिंगरेंची चौकशी होणार बातमी आहे हस्तक्षेपाचा आरोप तरी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचं मौन हा वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांवर दबाव कुणी निर्माण केला होता हा दबाव कुणाचा होता कोण हस्तक्षेप करत होत आणि म्हणून आपण त्याच्या त्या सगळ्या प्रकरणात सही सलामत सुटणार होता आपल्याला उमेदवारी देताना सुद्धा हाच मुद्दा वारंवार अडथळ्याचा होता अशी माहितीतली चर्चा आमच्यापर्यंत पोहोचली आहे खरं की खोट यावर तुम्ही बोलावं मला त्यावर ते फार बोलायचं नाही लोकमतने छापलेली ही, छापले ही बातमी आहे आमदारांची ही कामं आहेत का इंग्रेस साहेब अर्ध्या रात्री तुम्ही पिझ्झा बर्गर खायला घेऊन जाता ही ही कोणती पद्धत आहे तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर बोला ना तुम्हाला निवडणुका लढायच्या तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर बोला तुम्ही काय विकास केला हे तर माझ्याकडे बोलण्यासारखं खूप आहे म्हणजे तुम्ही त्या मेघडंबरीचं काय केलं जिजाऊ उद्यानाचं काय केलं तिथला निधी काय पद्धतीने केला लोहगावमध्ये एक स्मारक उभं करणार होता लोहगावमध्ये तुम्ही भक्तीशक्ती उभं करणार होता त्याचं जा काय झालं या सगळ्या प्रश्नांवरती आता माझ्याकडे कदाचित वेळेच्या कमतरतेमुळे बोलू शकणार नाही परंतु असे ढिगभर पुरावे मी आपल्याला दाखवू शकते महत्वाची गोष्ट चरणसिंग राजपूत अधिकारी एक्साइजचे अधिकारी या एक्साइजच्या अधिकाऱ्यांच्या संबंधाने सुद्धा चर्चा सुरू झाल्या होत्या हे काय प्रकरण आहे ससून हॉटेल लेमन ट्री आणि एक्साइजचं ऑफिस याचं जिओग्राफिकल लोकेशन जर बघितलं तर एक क्लिअर कट पॅनल तयार होतो हा क्लिअर कट पॅनल कसला ट्रँगल आहे या रिश्ता क्या केला आहे आपण आम्हाला सांगा की नेमकं काय चित्र आहे हे सगळं या सगळ्यांवरती तुम्ही उत्तरं द्याल अशी माझी अपेक्षा आहे थांबलं अभियंता तरुण तरुणींचे मारेकरी नेमके कोण या तरुण तरुणींना उडवणारा जेवढा त्यांचा मारेकरी आहे तेवढाच त्या ते आरोपींना वाचवणारा सुद्धा गुन्हेगार आहे काय याच्यावर आपण कधी बोलणार आहात का इंग्रेश साहेब खरंच तुमचं घटनास्थळी जाणं गरजेचं होतं का या घटनास्थळी जाण्यापेक्षा किंवा पोलीस स्टेशन मध्ये जाण्यापेक्षा ही दोन लेकरं ज्या हॉस्पिटलला ऍडमिट केली होती त्या हॉस्पिटलमध्ये आपण का गेला नाही हा साधा प्रश्न मतदारसंघातून आम्ही विचारू नये का मी बाहेरची नाही तिंगच आहे आपण ज्या मतदारसंघात निवडणूक लढवता त्याच मतदारसंघाचा मी नागरिक आहे त्यामुळे नागरिक म्हणून माझ्या मनात प्रश्न आहेत की आम्ही कोणता लोकप्रतिनिधी निवडायचा मला वाटतं आपण या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकाल राहिला प्रश्न आपल्या नोटिशीचा या नोटिशीची भयंभर उत्तर द्यायला मी केव्हाही तयार आहे सुप्रिया सुरे तयार आहेत पवार साहेब तयार आहेत आणि माझा पक्ष सुद्धा तयार आहे हा चला हा चालेल कचकऱ्याच्या बाहुल्यांवर मी बोलत नाही शोपीस बाहुल्यांवर मी बोलत नाही ज्या शोपीस बाहुल्यांना पाशा पटेल इतक्या भाषेत बोलले त्यावर बोलायला वेळ नाही ज्या कचकऱ्यांच्या बाहुल्यांना वामन मात्रेवरती कारवाई करायला वेळ नाही ज्या कचकऱ्यांच्या बाहुल्यांना आमच्यावर जेव्हा गलिच्छ भाषेमध्ये बोललं जात होतं त्याच्यावर कारवाई करायला वेळ नाही अशा राजकीय पक्षांच्या राजकीय रोजगार हमी योजनेच्या मजूर असणाऱ्या व्यक्ती जर बोलत असतील तर यावर उत्तर द्यायला मी मिळाले